हॅलो हाय, तर या पद्धतीने अरीवर्क रेडीमेड ब्लाऊजमध्ये ह्या पद्धतीचे लटकन आले होते. तर हे लटकन कशा पद्धतीने आपण स्टिच करायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. तर सर्वात अगोदर हे आपण चारही जे रे हे केलेले आहेत ते कट करून घ्यायचे आहेत पेचेस चारीच्या चारी. त्यानंतर दोरा आणि सुई लागणार आहे आपल्याला. तर मी ते दोऱ्या सुई वळून घेतलेली आहे, दोरा आणि सुई, आणि एक या पद्धतीने रेडी केलेला आहे. आता दुसरा तुम्हाला रेडी कसा करायचा ते दाखवते याच पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून सर्वात अगोदर सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या पद्धतीने आता आपण हे एकावरती एक या पद्धतीने ठेवलेले आहेत आणि आपण जे साईडने थोडंसं जास्तीच कापड कट केलेलं होतं ते आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि या पद्धतीने सुई आणि धाग्याने बघू शकता एका बोटाने आपल्याला ते आतमध्ये सरकवायचं आहे आणि सुईने या पद्धतीने याला शिवून घ्यायचं आहे पूर्ण कडेने आपल्याला. जे आपलं आरीवर्क केलेलं जे आणि आता जे आपण हे छोटे छोटे कट केलेले आहेत कपड्याचे, ते कपड्याचे कट ह्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. आपण जे स्टिच करून घेतलेलं आहे दोन्ही पार्ट, तर मी पूर्ण भरून घेतला आणि जे राहिलेले एक्स्ट्राचं होतं ते देखील स्टिच करून घेतलेलं आहे. या पद्धतीने घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यात नॉट घालायची आहे. नॉट घालून नॉट जरा जास्त आतमध्ये घालायची, कारण ते आपली नंतर खेचल्यानंतर बाहेर निघून यासाठी. आणि इथे चांगलं लॉक करून घ्यायचं आहे सुईने आणि धाग्याने एकदम व्यवस्थित असं. तर तुम्ही बघू शकता मी एक चार वेळेस इथे छानपैकी ते नॉट आहे त्याला पॅक केलेला आहे. या पद्धतीचे गोंडे खूप छान वाटतात ब्लाऊजला लावल्यानंतर, ब्लाऊजचा लुक खूप छान येतो.
जय श्री राम.
तर हे आपलं स्टिच करून झालेलं आहे. तर हे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच ताई काय करतात, व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब करायला काही तुम्हाला पैसे पडत नाहीत, पण सबस्क्राईब करत जा. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण एकदम फिट्ट असं लॉक करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला गाठ मारायची आहे. या पद्धतीने गाठ मी देऊन घेतली आणि दोरा आपल्याला आता कट करायचा आहे. तर आपले दोन्ही लटकन रेडी झालेले आहेत. तर बघू शकता कुठेही कापड वगैरे बाहेर आलेलं नाही, एकदम व्यवस्थित असं हे गोंडे आपले रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे गोंडे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात. बाय.